आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
दंगलीच्या नावाखाली निरपराध महिला विद्यार्थ्यांवर गुन्हे मागे घ्या. ऑल इंडिया पॅन्थर सेना अध्यक्ष दीपक केदार यांनी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत केली मागणी. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी आज परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसराची पाहणी केली. 10 डिसेंबर रोजी घडलेला जो अनुसूचित प्रकार होता, संविधानाचे प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली, त्या अनुषंगानेच ते आज परभणीमध्ये आले होते. पुतळा परिसरात आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्यांनी अभिवादन करत पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर शिष्टमंडळासोबत ते जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात गेले. दंगलीच्या नावाखाली निरपराध महिला विद्यार्थ्यांवर गुन्हे मागे घ्यावे, चौकशी न करता दाखल केलेले चुकीचे FIR रद्द करावे, संविधान प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्यावर कडक शासन करावे, यामागे असणाऱ्या मास्टरमाइंडला अटक करा, मागासवर्गीय वस्तीतील कॉम्बिंग ऑपरेशन पोलिसांनी तात्काळ थांबवावे, यासह विविध मागण्या यानिमित्त जिल्हाधिकारी यांना केलेल्या निवेदनात करण्यात आलेल्या आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
हा राईट.
हा सुनियोजित कट आहे. राज्यामध्ये महायुती सरकार आलं आणि त्याच्या विरोधात मारकडवाडीपासून EVMचं आंदोलन पेटलं आणि हळूहळू राज्यामध्ये EVMच्या आंदोलनाचा उद्रेक होणार होता. त्या EVMच्या आंदोलनाला विचलित करण्यासाठी, लक्ष बदलवण्यासाठी सुनियोजितपणे परभणीला दंगल करण्यात आलेली, विटंबना करण्यात आलेली आणि याच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस यांना खुश करून मंत्रिपद पदरात पडेल, देवेंद्र फडणवीस यांना खुश करून मंत्रिपद पदरात पडेल या आशेने इथली महिला भाजपा आमदार मेघनाताई बोर्डीकर, आनंद भरोसे या महायुतीच्या नेत्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी ह्या घटना घडल्यात असा आमचा थेट आरोप आहे. त्यांनी असणारं EVM पासून लक्ष विचलित केलं आणि EVM पासून लक्ष विचलित करण्यासाठी त्या ठिकाणी परभणीला टार्गेट केलं. नामांतराच्या लढ्याचा इतिहास आहे की परभणी हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे. या ठिकाणी ठिणगी जर टाकली तर महाराष्ट्र पेटू शकतो, परभणी पेटू शकते, याच्या असणारे सगळी जाण आणि भान असल्यामुळे त्यांनी सुनियोजितपणे माते फिरूच्या नावाखाली हा माणूस पाठवला, संविधान तोडायला लावलं आणि पुन्हा यंत्रणेच्या कोणत्याही नोटमध्ये आरोपी हा माते फिरू आहे असं लिहिलेलं नाही.
यंत्रणा कुठेही आरोपी माते फिरू असं म्हणत नाही. मग फक्त मेघनाताई बोर्डीकर आणि महायुती फडणवीसच त्याला माथे फिरू कसं काय म्हणतायत, हा सुद्धा आमचा या ठिकाणी आरोप आहे. त्याच्यामुळे ही निर्माण केल्यामुळं सगळेच त्यांच्यावरती चिडलेले होते आणि म्हणून त्यांचं कोम्बिंग करायचं, त्यांना मारायचं, भयभीत करायचं आणि या असणाऱ्या आंदोलनामध्ये आपलेच लोक दगड मारायला एक्सपर्ट कोण आहे महाराष्ट्रात? गडावरती, गडकोट किल्ल्यावरती दगड मारण्याची ट्रेनिंग कोण देतं? जिंतूर आणि सेलू भागामध्ये या प्रवृत्तीचा मोठं बळ वाढलेलं आहे. मला शंका आहे की त्या लोकांना सुद्धा कपडे बदलून या मोर्चामध्ये पाठवलं असावं, नुकसान केलं असावं आणि या ठिकाणी आम्हाला बदनाम करण्यासाठी, कोम्बिंग करण्यासाठी षडयंत्र केलं असावं, असा आमचा या ठिकाणी थेट आरोप आहे. आणि ही भयान परिस्थिती झाली. व्यापाऱ्यांच्या बाजूनी धर्म म्हणून आज सगळे उभा राहिलेत, हे दुर्दैव आहे. पण एक संविधान हे व्यापार करायला शिकवतं, संविधान हे मूलभूत हक्क देतं, संविधान हे भारत एकसंध ठेवतं. त्या संविधानाला वाचवण्यासाठी व्यापारी पुढे आले नाहीत, पण स्वतःचं दुकान त्या ठिकाणी अमुक झालंय डमुक झालंय म्हणून आरोप लावतायत. आम्हाला शंका आहे की आमच्या लोकांनी तोडफोड केली नाही तर व्यापारी सुद्धा या ठिकाणी व्यापारी महासंघाचे पुढारी सुद्धा पक्षाशी अटॅच आहेत, त्यांनीच त्यांचे दुकानं फोडले असावेत, त्याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि धमक्या देणं व्यापारी महासंघाने बंद करावं. GST असेल, अनेक आंदोलनं असतील, व्यापाऱ्यांच्या बाजूने आंबेडकरवादी मैदानात उतरलेला आहे आणि तुम्ही जर नुकसान भरपाईची भाषा करून या ठिकाणी शांत झालेलं वातावरण भडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर मी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली की जर व्यापारी धमकी देत असतील, सुरळीत त्यांना जर परभणी चालू द्यायची नसेल तर व्यापाऱ्यांचं स्वतः लायसन रद्द करावं. आणि त्या ठिकाणी जी आम्ही गाव कुसात बघतोय की दलित अन्याय अत्याचार झाल्यानंतर सामाजिक बहिष्कार टाकला जातो, आज परभणीमध्ये शहरी व्यावसायिक बहिष्कार टाकलाय. ही नवी घटना या ठिकाणी पायंडा पाडण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. माध्यमातून आता या ठिकाणी शांतता निर्माण झालेली. भीमनगरला आमच्या आया बहिणींना टार्गेट केलंय, लहान लहान मुलींना मारहाण करण्यात आली. मी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली की आपल्या कॅबिनमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलून फायदा नाही, तर आपल्या स्वतःला स्पॉटवर जावं लागेल आणि आमच्या मारहाण झालेल्या आया बहिणींच्या पुरुषांच्या जखमा बघावं लागतील, त्याचा अहवाल तयार करावा लागेल. मानवी हक्क अधिकार आयोग असेल, अनुसूचित जाती जमाती आयोग असेल, मी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांना सुद्धा आवाहन करतोय की या महिलावरती झालेला अमानुष अत्याचार पाहण्यासाठी त्यांनी भीमनगरला आलं पाहिजे. भीमनगरचे मतं त्यांना चालतात, परंतु आमच्या जखमा बघायला त्यांना वेळ नाही. हे असणारं दुर्दैव आहे. मास्टर माइंड अटक झाला पाहिजे, या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या सर्व पुतळ्याच्या आजूबाजूला 100 मीटर अंतरावर कोणताही व्यवसाय चालता कामा नये. त्याला कायमस्वरूपी 12 महिने सुरक्षा दिली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व पुतळ्यांना त्या ठिकाणी सुरक्षा देण्याचं काम यंत्रणेने करावं असं आवाहन मी या माध्यमातून करतो.